व्हिडिओ काढणारा तर सगळ्यांचा असेल, मला तर व्हिडिओ एडिट करून देणारा पाहिजे.
ये नींदों से होके तेरे।
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आज जबरदस्त हे केलेलं आहे, एडिटर प्लेलिस्ट केलं आहे जबरदस्त. ओके, ते एडिटर प्लेलिस्टमध्ये आपण व्हिडिओ देखील बनवला ते देखील बघू शकता. ओके, तर प्लेलिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं. आजचा व्हिडिओ जबरदस्त केला आहे मित्रांनो, जबरदस्त. ओके, तर तुम्हाला हा व्हिडिओ मित्रांनो एडिट करण्याचं चॅप्टर ॲप्लिकेशन करायला लागेल. ही कुठून मिळेल? आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही सर्वात आहे तुमच्या चॅनलवरती टे मोबाईलवरती तुम्ही ते टेलिग्राम इन्स्टॉल करून घ्या, आपल्या चॅनलला जॉईन करून घ्या. ओके, आणि कुठले एक मित्रांनो सोपे पण डाउनलोड करून घ्या. ओके, आणि ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर बघू शकता. आणि मित्रांनो स सबस्क्राईब केल्यानंतर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काय काय चॅनलवरती ट्रेंडिंग टॉपिकचे मित्रांनो रील्स येतात. ओके, तर काय करा, न्यू प्रिसेटवरती क्लिक करायचं. केल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला माझा मी एक व्हिडिओ दिला असेल. ओके, तर मी माझा एक व्हिडिओ घेतो. ओके, तर तुम्हाला दिलेला आहे मी अशा प्रकारे. ओके, तर एकदम जबरदस्त केलेलं आहे. इन्स्टॉल देखील आपल्याला हे करा एक. ओके, तर मेन्शन करा आणि रील्सचा देखील सपोर्ट द्या. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे केल्यानंतर काय करायचं आहे, व्हिडिओवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला आज सॉन्ग करून घ्यायचं आहे. ओके, इथं सॉन्ग करून घ्यायचं आहे एक्सपोर्ट ऑडिओवरती. ओके, केल्यानंतर काय करायचं, तुम्हाला इथं बरोबर बीट द्यायचे आहेत. आता मी बीट कुठं कुठं देते बघून घ्यायचं आहे. ओके, तर बघू शकता इथं मी थोडं पुढे येईन आणि बीट देईन. ओके, तर बघू शकता बरोबर आहे इथं दोन सेकंदावरती इथं या सॉन्गवरती क्लिक करून घ्यायचं आहे. चुकून डिलीट करशील इथं ॲड बीटवरती बीट नावाच्या ऑप्शन क्लिक करून ते ॲड बीट करायचं आहे. केल्यानंतर थोडं पुढे यायचं आहे आणखीन. ओके, आणखीन तर पुढं आल्यानंतर बघू शकता, तर इथे मी इथं अशा प्रकारे ॲड करून घेतो. ओके, इथं अशा प्रकारे. ओके, इथं ॲड केल्यानंतर बघू शकता थोडं पुढे येईन आणखीन एकदा. ओके, तर इथं मी इथं ॲड केलेलं आहे. कुठं किती सेकंदावरती बघूया. ओके, सहा सेकंदावरती तुम्हाला एक सर्कल इथं गोल भेटतो, इथं ॲड करून घ्यायचं आहे. केल्यानंतर तर बघू शकता इथं आपण बरोबर इथं द्यायचे. ओके, तर नऊ सेकंदावर दिल्यानंतर आणि सपोर्ट करा मित्रांनो, आजच्या व्हिडिओला कमेंट धिंगाल घालून टाका. ओके, तर बघू शकता या व्हिडिओवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ओके, व्हिडिओवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला रिप्लेसवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता मी माझे फोटो आहेत ते इथे मी ॲड करून घेणार आहे. ओके, तर मी ते माझं फोटो सेक्शनमध्ये क्लिक करतो आणि इथं तुम्हाला ब्लर दाखवलं असेल, काय अडचण नाही. इथे माझे स्वतःचे फोटो ॲड करून घेणार आहे. ओके, तर मी उडकून घेतो माझे फोटो. ओके, तर हा इथं ॲड करून घेतले. झूम करतो थोडा थोडा झूम केल्यानंतर लास्टपर्यंत उडून घ्यायचं आहे आणि याला प्रत्येक बीटमध्ये पेस्ट करत जायचं आहे. ओके, इथं पेस्ट करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. ओके, तर आजचा व्हिडिओ छोटा होणार आहे कारण जबरदस्त होणार आहे. ओके, इथं पेस्ट केल्यानंतर काय करायचं आहे, इथं तुम्हाला थोडं प्लसवरती क्लिक करून इथं सॉरी इथं इथं ॲड याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्हाला मी एक मटेरियलच्या फोटोमध्ये पी एन जी दिली असेल. ओके, तर मित्रांनो हा तुम्हाला black and white P white P पट्टी दिला असेल पी एन जी. ओके, ते तुम्ही ॲड करून घ्यायचं, झूम करून घ्यायचं, रोटेट करून त्याच्यावर हे करून घ्यायचं आणि थोडंच ठेवायचं आहे आपल्याला इथं. ओके, लई ही ठेवायचं नाही, फक्त आपल्याला पी एन जी सेट करून घ्यायचं, एवढंच ठेवायचं आहे. ओके, इथं एका बीटमध्ये आपण ॲड करून घ्यायचं आहे. परत तुम्हाला पी एन जी दिले असतील. ओके, तर पी एन जी एडिटर प्लेलिस्टमध्ये आपले हुडकून घेतो. इथं तुम्हाला पहिली पी एन जी इथं ॲड करून घ्यायचे. ओके, तर इथं हा पी एन जी मी इथं ॲड करून घेतो. ॲड केल्यानंतर ऐकून घेऊया.
व्हिडिओ काढणारा तर सगळ्यांचा असेल, मला तर
ओके, तर हा इथं वर वाढवून घ्यायचा आहे. ओके, वाढल्यानंतर काय करायचं आहे, पुढचं इथं पी एन जी ते ॲड करून घ्यायचं आहे. त्याचं पुढची पी एन जी मी ते ॲड करून घेतलेलं आहे. आणि आजच्या व्हिडिओला लाईक ठोकलं नसलं पटकन लाईक ठोका यार. ओके, तर बघू शकता अशा पण मी ते केलेलं आहे. आता पुढे यायचं पुढच्या ह्याच्यावरती, तर तुम्हाला ही पी एन जी दिली असेल ओके, जबरदस्त. ओके, हो का मी आहे मग. ओके, तर ही पी एन जी दिली असेल. ओके, इथं ॲड केल्यानंतर आता क्लोज करून घ्यायचं आहे. तुमचे इंटरनेट मित्रांनो चालू करून घ्यायचं आहे. ओके, चालू केल्यानंतर चालू केल्यानंतर काय करायचं, सुपर पिन कनेक्ट करून घ्यायचं आहे. तर मी आता तुम्हाला दाखवणार आहे सुपर पिन कसे कशा प्रकारे कनेक्ट करतात. ओके, तर बघू शकता तुमच्यापुढे अशा प्रकारे दिसेल सिंगापूर सर्वर. इथं तुम्ही हे करून घ्यायचं आहे इथं. ओके, कुठले तुमचं हे करून घ्यायचं इथे हे असं प्रकारे हे करून घ्यायचं आहे. ओके, केल्यानंतर थोडे ॲडव्हर्टाईज लागतील, ॲडव्हर्टाईज क्लोज करा. मी आता इथं ॲडव्हर्टाईज लागलेले ब्लर दाखवलेलं आहे. ओके, काय अडचण आहे, आता मी इथे हे करत आहे. ओके, तर तुमच्यासमोर अशा प्रकारे आलेलं आहे. आता तुमचं अजूनही कनेक्ट झालेलं नाही. ओके, आणखीन एकदा परत एकदा अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला ॲड लागेल. ओके, तर मी ॲड इथं क्लोज करून घेतो. ओके, ॲड क्लोज केल्यानंतर परत एकदा अशा प्रकारे करून घ्यायचं, म्हणजे आता बरोबर तुमचं कनेक्ट होणार आहे. तुम्हाला दाखवतो, बघू शकता. तर ब ओके, तर मित्रांनो बघू शकता कनेक्ट झालेलं आहे एकदम खतरनाक. ओके, तर तुम्ही तुम्हाला दाखवलेलं मी कशा प्रकारे कनेक्ट करतात. जस्ट चॅप्टर फुल ॲप्लिकेशन ओपन करून घ्या. इथं थोडं ॲड लागतील, क्लो स्किप करा. स्किप केल्यानंतर इफेक्टचा माझा मी प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घेतलेला आहे. ओके, तर तुम्हाला मी जसं जसं इफेक्ट सांगेन तसं तसं तुम्ही ॲड करून घ्यायचं किंवा स्क्रीनवरती दाखवेन. तर आपला इफेक्टचा प्रोजेक्ट हा नाही. ओके, तर कुठला आहे, हा असणार आहे. ओके, तर हा आहे. ओके, तर सर्वात आधी मित्रांनो आपल्याला ॲनिमेशन बघायचं. एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि आजच्या व्हिडिओला लाईक ठोका मित्रांनो. ओके, तर कनेक्ट बरोबर झालं नाही, मी कनेक्ट करून घेतो. तर ओके मित्रांनो, मी आता कनेक्ट करून घेतलेलं आहे. तुम्हाला देखील असे इश्यू येत असेल, तुम्हाला दाखवलं आहे तसं दोन डाव करून घ्या. ओके, आता आपण बघूया इफेक्ट दिसतात की ॲनिमेशनवरती क्लिक करून बघू शकता. थोडं लोडिंग घेत आहे. ओके, कारण का माझं काही नेटवर्क काही थोडा इश्यू आहे. ओके, तर तोवर तुम्ही लाईक आणि कमेंट केलं पटकन घाला मित्रांनो. आणि कमेंट मागच्या व्हिडिओची बघा दाखवलं नसेल तर ही बघून घ्या. तुमची देखील अशा प्रकारे स्क्रीनवरती मी कमेंट दाखवेन. ओके, बघून घ्या. इथे कॉम्बोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. बघू शकता इफेक्ट दिसायला आले. झूम वन इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे पहिल्या फोटोचा. ओके, ॲड करून घेतल्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे नंतर इथं तुम्हाला दुसऱ्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. पेंडुलम नावाचा एक सॉरी हा इफेक्ट आहे, बघू शकता.
तर तुम्ही ॲड करून घ्यायचं. ॲड केल्यानंतर पुढच्या फोटोवरती यायचं आहे. तर इथं पुढच्या फोटोवरती आल्यानंतर तुम्हाला इथं ॲनिमेशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. केल्यानंतर परत सोडायचा आहे. सोडायला तिसऱ्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्हाला हा माहीत आहे इफेक्ट. ओके, तर हा थ्री डी कार्ड कुठला आहे बघूया. Three D card one effect add करून घ्यायचा आहे. परत ना पुढच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघू शकता तर थोडं लोडिंग घेत आहे. Okay, three D card five add करून घ्यायचं. केल्यानंतर आता व्हिडिओ इफेक्ट बघायचं. त्याआधी लाईक सबस्क्राईब कमेंट करून टाका, ढिंगाण करून टाका. इथे इफेक्ट्सवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला इफेक्ट खूप सारे भेटतील. इथे तुम्हाला इफेक्टवरती क्लिक करून रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ओपनिंग आणि क्लोजिंगवरती तुम्हाला हा इफेक्ट भेटून जाईल. स्क्रीनवरती तुम्हाला दाखवलेलं आहे, का अडचण नाही. ओके, तर मी थोडं लोडिंग घेतो. इथं ॲड करून घ्यायचं आहे. हा दोन फोटोमध्ये ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर पुढे जे व्हर्जन हा इफेक्ट कोणता आहे तर तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. नाईट क्लबमध्ये भेटून जाईल. तर ॲड केल्यानंतर ठेवायचं आहे. परत नाही पुढच्या फोटोवरती पुढच्या बॉडी इफेक्ट्स आहे. हा बॉडी इफेक्ट तुम्हाला ब्लिंक लॅगवरती भेटून जाईल. ओके, काही एवढा काय विषय नाही. ओके, तर हा तुम्हाला भेटून जाईल. तुम्ही इथं ॲड करून घ्यायचा. तर थोडं पुढे यात आपण ब्लिंक इफेक्ट टाकायचं म्हणून टाकलेलं आहे. ओके, तर इथं तुम्हाला ब्लिंक इफेक्ट त्यातच भेटून जाईल. इथं ॲड करून घ्यायचं आहे. केल्यानंतर आता तुम्हाला तो थोडं पुढे यायचं आहे. इथं तुम्हाला लव नावाचं एक ऑप्शन भेटेल. ओके, तर तुम्हाला एक ओपनिंग आणि क्लोजिंगवरती भेटून जाईल. आता हा जी कॉपी इथं कॉपी करून घ्यायचा आहे आणि इथं तुम्हाला इथं इथं सेंटर इथं देखील ॲड करून घ्यायचं आहे. ओके, आणि लास्टला फोटो तुम्हाला माहीत आहे बटरफ्लाय, हा तुम्हाला भेटून जाईल. बटरफ्लायमध्ये खूप सारे तुम्हाला बटरफ्लाय मिळतील. हा बटरफ्लाय तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. केल्यानंतर आता मित्रांनो व्हिडिओ झाला कंप्लीट, ते एक्सपोर्टवरती क्लिक करून हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्टिंग करण्यास सुरुवात करायची आहे. तर मित्रांनो आज व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही बाकीचे चॅनल ते बघत राहा. तुम्ही क्रिएटर बनतो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.